हा बरोबर, आमचा नादच पूर्ण झाला, म्हणजे छान झालं. बैलांनी काय आमचं वाईट केलेलं नाही, आम्हाला नाद होता म्हणून सांभाळीत बैल आम्ही.
हा, पण आता आपलं कसं कुठं थांबलं पाहिजे पण कळलं पाहिजे सर्व आपल्याला.
हा व्यवहार झालेला. हो बरोबर आहे की.
हम्म.
आता एकदा आपल्या दावणीला गेला की विषय कट झाला ना आपला.
हम्म.
त्यांच्या त्यांनी ती त्यांच्या त्यांचा विषय.
म्हणजे त्यांच्या नावा पूर्णपणे पळणार त्यांचं सगळं.
हम्म त्यांच्या नाव, हा त्यांच्या नाव आपल्या कोणाच्या नाव नाही, नाही काहीच नाही.
तुम्ही काय तुमचं देणं घेणं त्या बैला. बर.
तर माऊली म्हणलं की आमच्या घरातील लहान मुलाप्रमाणे आम्ही सांभाळ केला त्याचा. विशेष त्या पायऱ्यामुळे ती मोठ्या पायऱ्यात म्हणजे तसं तिथपर्यंत आम्ही पोहोचलो नाही, त्यामुळे आता विकायचं ते ठरलं.
हम्म. म्हणजे त्याचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक खरेदी झाली, आपण आलोय सोनवडी फलटण एक्सप्रेस अं, माऊली. मित्रांनो, म्हणजे अनेक लोकांनी बैल बघितला पण असेल, त्याकडे बघितलं तर ओळखीचा वाटेल तुम्हाला. आणि मला वाटते भावनवाडीच्या मैदानावर राजा आणि बकासूर पळाले त्यावेळेस यांचा सामना झालता, बकासूरचा आणि राजाचा आणि ह्याचा सेमीला मला वाटते का गटालाच गटाला सामना झालता, गटाला सामना झालता. त्यामुळं बघितल्या बघितल्या बैल लगेच ओळखू येतोय. आणि त्याची आज विक्रमी विक्री आणि विक्रमी खरेदी झाली मित्रांनो. तर आपण अं, ती बाईट घ्यायसाठी आलोय किंवा कसं ठरलंय काय, तर अं, तुमचं नाव सांगा आधी.
अनिल सोनवलकर.
अनिल बर.
सोनवलकर.
बैल कुठं तुमचा, अं, म्हणजे कुठनं घेतला बैल पहिल्या सुरुवात?
हा. वडल्यातनं घेतलेला आपण लहान आदत असताना सात महिने सव्वा अडे चौदा हजार.
कितीला घेतलेला? साडे चौदा हजार त्यावेळेस घेतलेला. आता बैल कसा दाताला कसा आहे?
आता सायदा ते
साई जाती बैल. मला सांगा त्याच्या आठवणी काय बैलाच्या?
आठवणी म्हणजे <laughs> आठवणी सांगायला एवढ्या कमी आहेत.
हा, इथं पण एक नंबर गेलता,
चिरगवाडीत एक नंबर केलता, परत अं, आंधळीला चार नंबर केला.
जास्त गुलाल झाला असेल तुम्ही म्हणताय दहा, पण मला वाटतं जास्त झाला असेल.
हा, कमी जास्त बिनजोड बिनजोड लय गाजवले त्यांनी, बिनजोड बिनजोड समजा झाले ते.
बर बर, आता मला सांगा अं, बैलाची खरेदी कशी म्हणजे अं, ख- विक्री
घरगुती विषय झाला आपला.
म्हणजे तुम्ही सांगणार नाही याचं किती झाले का?
नाही नाही, ते घरगुती आमचं म्हणजे संबंध आहे पहिल्यापासून, ते घरगुती झाले.
बर. अं, मला एक सांगा, अं, जो कोणी तुमचा व्यव- म्हणजे तुम्हाला सांगाय ना व्यवहार किती झाला काय, पण जे पण व्यवहार झालाय ती अं, तुमचा पूर्णपणे झालाय का कसं, म्हणजे काय कमी येतं बाकी येतं काय?
नाही नाही, पूर्णपणे सर.
पैसे तुम्ही सगळं मोजून घेतलं?
हो, मोजून रोख.
बर. आता बैल अं, कसा आहे, म्हणजे पूर्णपणे त्यांच्या ताब्यात दिलाय का तुमच्याकडे काय तसं?
नाही नाही, पूर्णपणे त्यांच्या ताब्यात.
म्हणजे बैल मित्रांनो पूर्णपणे त्यांना विकलाय, म्हणजे काय एक्स वाय झेड रक्कम असेल त्यांची, त्या रकमेला विकलाय बैल आणि पूर्णपणे रक्कम तुम्ही दिली त्यांना.
दिली त्यांना सगळी रक्कम पूर्ण केली.
बरं, आता ही बैल कुणा कोणाच्या नावावर काय?
नाना रायते धनाजी पवार.
विकणार कोण आहे?
विकणार आपलं अनिल सोलनकर.
आणि विकणारी पार्टी ती आहे मित्रांनो. अं, तर शेठचा मुलगा आहे. पेमेंट त्यांना पोहोचले सगळं?
हा, पेमेंट सगळं पोचलंय त्यांना.
बरं, बैल कुठं बघितलेला काय?
अ, बैल ह्यांच्या ओळखीनं आपल्याला भेटला.
बर, ह्यांच्या ओळखीने भेटला.
हां.
पैसे अं, पैसे शेटने दिले सगळे नानांना?
हा, ना ना बसल्यात हं, सगळं सगळं पोच नाही.
सगळे दिले? काय अडचण नाही बैलाला? बर, मला सांगा काय अं, कसं असतंय, काय काय वेळेस मी स्पष्ट विचारतो, म्हणजे आता काय काय वेळेस कसं होतं, व्यवहार झाल्यानंतर परत काय अडचण येते त्या, परत म्हणते ते आम्ही दिलाच नाही, हे लिहिला नाही, तर स्टॅम्प वगैरे केलाय, सगळं केलंय का?
हो, स्टॅम्प वगैरे आपला आहे सर. लिगल लिगल हा.
स्टॅम्प केलाय लिगली.
हा.
उद्या परत कसं होतं, स्टॅम्पचं पण काय दिवस व दोन वर्ष तीन वर्ष चालतं, काय म्हणजे स्टॅम्पचा काय विषय, म्हणजे परत अजून वादावादी लागती, तर असं काय परत करणार नाही कसं?
नाही नाही, काय नाही, आपली घर घरातली संबंधाची माणसं आहे ती.
बर, म्हणजे तुम्ही पूर्णपणे विकलेला आहे बैल, काय तुमच्या तुमचा ह्याच्यात आता आता तुमचा काही अधिकार त्या बैलावर राहणार नाही.
नाही नाही, पूर्णपणे पूर्णपणे. नाही नाही, काय अधिकार नाही आहे, बरोबर आहे.
म्हणजे एक बैल मालक म्हणून तुम्ही आपलं म्हणू शकता आपला की आपला ही बैल होता.
नाही नाही, आता एकदा आपल्या दावणीचा गेला की विषय कट झाला ना आपला.
हम्म.
त्यांच्या त्यांनी ती त्यांच्या त्यांचा विषय.
म्हणजे त्यांच्या नावावर पूर्णपणे पळणार त्यांचं सगळं.
हम्म नांच्या नाव, हा त्यांच्या नाव आपल्या कुणाच्या नाव नाही नाही, काहीच नाही.
तुम्ही काय तुमचं देणं घेणं त्या बैला? बर, अं, मला सांगा कुठं बघितलं हे बैल तुम्ही कसं?
म्हणजे दोस्त कंपनी आहे आपली सगळी, त्यामुळे सारखाच बैल बघतो आम्ही.
हा, बर. बर, अं, लय म्हणजे बैलाला लय जणांची मागणी होती पण तुम्हाला भेटला बैल.
ना आता ही ओळखीनं संबंध म्हणून मिळाला आम्हाला.
बर, अं, ना ना म्हणजे त्यांचं नाव ब- म्हणजे हे बर, त्यांचा स्वभावाविषयी काय सांगता?
धनंजय निवृत्त राहील. नाना मन मोकळा माणूस आहे, दगडा विश्वास ठेवणारा माणूस नाना, दगडमध्ये देव मानणारा माणूस नाना माणूस आहे.
हम्म. बर. बर, अं, बैलाच जर शरीर रचना बघितली तर अं, धिपाडची धिपाड आहे, बघितलं का? काय सांगता?
हा, बैल टॉपचा बैल आहे.
हम्म.
फक्त काय झालं, परिस्थितीमुळे ह्यांना बी लय जमलं नाही.
हम्म.
ते आता बघू आपण ह्यांच्याच नियोजन वाईज ह्यांनी केलं तर आपण वाईज वर पोचू. ह्यांनी सल्ला दिला पाहिजे ना आपल्याला, असं करा तसं करा.
त्यांचं परिस्थिती किंवा त्यांना पैरत झालं नाही तर पण तुम्ही जर स्टॉपला नेला उद्या, मला एक अजून एक विचारायचं आहे तुम्हाला, तुमच्या आता तुमच्या आपल्या परिस्थितीमुळे किंवा आपल्या पैर आपल्याला भेटलं नाही तर उद्या यांनी चांगलं टॉपचं पैर केलं, एक नंबर मध्ये बैल गेला, परत काय होतं की यायला आपल्याला वाटतं की यांच- यांच्याकडे बैल माघारी घेऊया किंवा अनेक अडचणी असते ते किंवा अनेक अं, फुलवणारी असते ती, बघा तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे.
अं, परत म्हणणार की बाबा बैल आपण इकडं नसतं, आमचा आम्हाला बैल माघारी द्या, तुमचं तुम्हाला पैसे धरा, असं पण होतं बरं का.
नाही, तसं नाही.
म्हणजे ह्या गोष्टी झाल्या नाही त्या पाहिजे, त्या व्यवहार झाला तर मन मोकळापणा हम्म.
व्यवहार एकदा आपल्या दावणीचा गेला की गेला, मग त्यांनी उद्या एक नंबर केला तर आपल्याला सुख दुःख नाही दिलं.
उलट बरंच आपल्याला एक नंबर झाला.
बरं झालं उलट मी उलट टेट ठेवा मोकळा की माझ्या दावणीचा एक नंबर केला माझ्या दावणीच्या बैलाने, म्हणजे दिलेल्या बैलाने.
नाही नाही, उलट चांगलं आहे आपण समाधान.
बर, अं, आता तुम्ही बैल देताना म्हणजे कसं आहे, काय काय वेळा अडचणी असते, मन मोकळ्यापणाने बैल देता.
हा, मन मोकळेपणा.
बरं. आता सगळं लिहून घेतलंय तुम्ही, म्हणजे त्यांच्याकडे म्हणजे त्यांना लिहून दिले तुम्ही, आणि पैसे समजा तुम्हाला पहिल्यांदा ऍडव्हान्स किंवा परत सगळं पोच झालं का म्हणजे तुमच्याकडे ते महत्वाचं.
हो, समजा पोच झालं.
हम्म. काय हो बैलाविषयी काय सांगचाल?
बैल लय शांत आणि महत्वाचं बैलाला ईर्ष्य, बैलावर जर गाडी असली तर बैल कसाच गाडी सोडत नाही.
म्हणजे अजिबात अंगावली गाडी सोडत नाही.
अजिबात नाही, अंगावली गाडी कसं सोडत नाही.
बर
आणि बैल तोंडाला निकाल लय हावरा.
बर.
मग आता दहिवडीत बकासूर चिन्ह राजाचे घरणिकीच्या सामना झाला तेव्हा बी आपली घरचीच गाडी होती, तेव्हा बी बैल लय हे होता, तेव्हा बैलानं तोंडावर निकाल घेतो म्हणून घेतला.
हम्म. हम्म. म्हणजे सामना झाला तिथे एक.
हा, सामना झाला तिथं, तेव्हा बी अर्ध्या अर्ध्या शेकडे गाडी मागं होती, पण मागणं हा परत तोंडाला जाऊन गाडी धरली.
हम्म. परत तोंडावर. बर, आता तुमच्या अं, घरच्यांना वगैरे सगळ्यांना माहिती आहे का बाबा बैल दिलाय ते?
हा, माहिती आहे.
काय म्हणा सांगता विषयी?
कसं आहे बैल नाही नाही सगळ्यांना कसं आहे बैल असताना आमचा भाऊ बी असताना ट्रॅक्टरवर खाली असतो, त्यामुळे कसं आहे बैलाचं सगळं घरचं बघणं बी घरच्यांना जमत नाही, त्यामुळे बैलाचा विषय कसा आहे त्यामुळे म्हणलं जाऊ द्या.
आई वडील भाऊ. हम्म. हम्म. म्हणजे पायऱ्या म्हण किंवा मैदानावर न्यायत म्हणून अंधारात आहे बैल.
हा हा त्यामुळे बैल अंधारात आहे पायऱ्यावर.
अं, काय काय खरेदी विषय काय सांगशील तू? तुम्हाला आवडलाय बैल व्यवस्थित सगळं काय?
हा, बैल आपल्याला सगळं आवडलंय.
हम्म.
त्याचा पळ वगैरे हे बघितलेला वडिलांनी, त्या पार्टनरला पण आवडलं म्हणल्यावर घेतलं आपलं.
हम्म. बर.
हम्म.
बघा मित्रांनो, अं, जर ह्या साईडला आला तुम्ही तर अं, इकडं बैलाची जर अं, लांबी बघितली किंवा असा बैल अं, बैलगाडी क्षेत्रात मला वाटतं कवचित अं, झऱ्याचा बाजी, अं, परत बलमा ही बैल दोन तीन बैल आहेत ती मित्रांनो, अजून एक दोन बैल आहे, परंतु एवढा मोठा बैल अगदी त्याच्या ह्याच्या केलं तरी अं, म- डोक्याला म्हणजे सात फूट बैल अजून नाही बैल, म्हणजे बलमा किंवा बाजी आणि ही अशी बैल बैलगाडी क्षेत्रात पाहिजेत मित्रांनो. नाहीतर आता लय छोटी छोटी बैल किंवा अं, हे केलं तर पुऱ्या मापाचा बैल म्हणायला. अं, बैल लहानपणापासून तुम्ही सांभाळा एक प्रकारे आहे का सगळं, म्हणजे व्यवहार तुम्हाला मान्य आहे का सगळे?
हो, मी असं आहे की.
काय हो बैलाविषयी काय सांगचाल?
काय नाही, चांगला आहे. आमच्या आपल्या गरज परिस्थितीने काय आम्हाला बळाय गेला नाही.
हम्म म्हणजे एवढं हे वर नाही गेला म्हणजे अं, चांगल्या चांगल्या गाड्या केल्या पण पहिल्यानं कुठं अडचण आपल्याला आपल्या कामात नाही वेळ भेटेल.
नाही. हो, वेळच भेटली नाही. हा.
हम्म. काय वहिनी सांगचाल तुम्ही?
पहिल्यांदा सांगायचं म्हटलं तर माऊली म्हणलं की आमच्या घरातील लहान मुलाप्रमाणे आम्ही सांभाळ केला त्याचा.
हम्म.
विशेष त्या पायऱ्यामुळे ती मोठ्या पायऱ्यात म्हणजे तसं तिथपर्यंत आम्ही पोहोचलो नाही, त्यामुळे आता विकायचं ते ठरलं.
हम्म. म्हणजे त्याचं भविष्य खराब करायला नको म्हणून आपलं.
हा, त्यामुळे त्याचं भवितव्य पुढचं आणखी चांगलं होईल.
हा.
म्हणजे पळ ही व्यवस्थित आहे बैलाचा.
बर. व्यवहारही सगळं माहिती आहे तुम्हाला, मान्य झालं.
हा, हो, मान्य आहे.
बर. काकी तुम्ही काय सांगचाल?
हम्म.
आम्हाला नाद आहे बैलगाडी क्षेत्राचा, त्यामुळे आम्ही नाद आमचा नाद पूर्ण झाला आहे.
हम्म.
बैल ही आमची छानपैकी पळली, ह्यात काय आम्हाला अजिबात ही नाही, त्यामुळं आमचा चांगला झालाय.
हम्म. हम्म.
बैलांनी व्यवस्थित केलंय, काय अडचण नाही. गुलाल वगैरे छान झालेत, बिनजोड झाल्या, गुलाल झाले.
हम्म.
नाद ही आमचा होता, त्यामुळे आम्ही नाद पूर्ण केला.
बर. सर्वसामान्य आपलं कसं आपल्या होतं तेवढं करणं, परत त्यात लय क- पडणं बरोबर नाही.
हा बरोबर, आमचा नादच पूर्ण झाला, म्हणजे छान झालं. बैलांनी काय आमचं वाईट केलेलं नाही, आम्हाला नाद होता म्हणून सांभाळीत बैल आम्ही.
हा, पण आता आपलं कसं कुठं थांबलं पाहिजे पण कळलं पाहिजे सर्व आपल्याला.
हा, व्यवहार झालेला झाला. हो बरोबर आहे की.
हम्म. मित्रांनो बघा, ही महत्वाची गोष्ट आहे, कुठं थांबलं थांबलं पाहिजे किंवा अडचण येते त्या मग आपण.
नाव निघलं आमच्या ह्या बैलगाडी क्षेत्रात सोनवडी गावचं, त्यामुळं आम्हाला आवड होती, छंद होता म्हणून सांभाळली बैल आम्ही.
हम्म. बरं. चला, मी लहानपणापासून तुम्ही गाडी आणली ती बरोबर, काय बैलाविषयी सांग सर?
हो, आणली. काय ना, आदत ह्याच्यात बिनजोडला चांगल्या बिनजोड धरल्या होत्या, त्याच्यातनं बी गुलाल चांगलं घेतलं होतं त्यांनी.
हम्म.
तर त्याच्या ह्याच्या निमित्ताने काय निमित्तानं पैरं मिळत नसल्यामुळं आम्ही विकलाय ते बैल.